दिवसेंदिवस राज्यामध्ये मात्र गुंडखोरीचं प्रमाण खूप वाढत आहे. पुन्हा एकदा सांगलीच्या इस्लामपूरमध्ये एक धक्कादायक प्रकार पाहायला भेटला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार येथील भाजी मंडई परिसरात अजिंक्य बाजारच्या समोरील पानटपरीजवळ कुख्यात गुंड नितीन पालकर याचा दोन अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याचा खून केला. भर दुपारी 1:30च्या सुमारास हा प्रकार घडला. यामुळे इस्लामपूर शहर पूर्णपणे हादरलं असून काही तासापूर्वीच घडलेल्या खुनाचा एका प्रकरणानंतर सलग झालेला दुसरा खून चर्चेत आला आहे. अट्टल गुन्हेगार नितीन पालकर हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील कुख्यात गुंड आहे. खंडणी, हाणामारी आणि हल्ले यासह त्याच्यावर अनेक गंभीर देखील गुन्हे आहेत. यापूर्वी त्याच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्यात आली होती, मात्र तो सध्या जामिनावर बाहेर आला होता. आज बाजारचा दिवस असतो, त्यामुळे मंडई परिसरात मोठी गर्दी होती. दुपारी 1:30 वाजता घडलेल्या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी देखील जमली होती. घटना घडताच लोकांच्या घबराटीचं वातावरण देखील निर्माण झालं आहे.